This is Channels Television's breaking news.
Muktainagar तालुक्यातील खामखेडा येथे शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांनी संवाद साधला. खामखेडा येथील शालेय विद्यार्थी शिक्षणासाठी मुक्ताईनगर, उचंदा येथे ये जा करत असतात, परंतु खामखेडा येथे बस थांबत नसल्याबाबत येथील विद्यार्थ्यांनी तक्रार केली. यावर रोहिणी खडसे यांनी मुक्ताईनगर आगार प्रमुखांसोबत भ्रमणध्वनीवरून चर्चा करून खामखेडा येथे बस थांबवण्यासाठी चालकांना सूचना करण्याबाबत सूचित केले. तसेच ग्रामस्थांनी विजेच्या समस्या मांडल्या. त्यावर विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत विजेच्या समस्या सोडवण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांनी चर्चा केली. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, मुक्ताईनगर.